पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे.
खात्यात पैसे जमा करा असे आदेश कॅबिनेट बैठकीत मुख्यमंत्र्यांनी दिले.
आणि मला अतिशय आनंद आहे, निधी वितरणाची सुरुवात आम्ही कालपासून केली आहे. एक कोटीपेक्षा जास्त त्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी पैसे.
राज्यातील मतदान कार्ड असणाऱ्या नागरिकांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे. ज्या नागरिकाकडे मतदान कार्ड असेल त्या नागरिकांना येणाऱ्या एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून म्हणजेच नवीन वर्षाच्या सुरुवातीपासूनच त्यांना मतदान कार्डवरती दोन हजार रुपये सुद्धा मिळणार आहेत. बघा, नवीन वर्षाच्या निमित्ताने आज मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये पाच मोठे निर्णय घेण्यात आले. तर या पाच मोठ्या निर्णयापैकी पहिल्या निर्णयाअंतर्गत या मतदान कार्डवरती आता दोन हजार रुपये देण्याचा निर्णय आज मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये झालेला आहे. बघा, गोरगरीब नागरिक आपल्याला मतदान करतात, या नागरिकांना अजून मतदान कार्डवरती कोणताही लाभ दिलेला नव्हता. त्यामुळे सरकारच्या माध्यमातून यावर्षी नवीन वर्षाच्या पहिल्या आठवड्यामध्ये हा लाभ मतदान कार्डवरती या ठिकाणी देण्याचा निर्णय सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. त्यामुळे तुम्ही जर महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असाल आणि तुमच्याकडे मतदान कार्ड असेल, तुम्ही प्रत्येक वोटिंगच्या वेळेस मतदान करत असाल तर तुम्हाला सुद्धा येणाऱ्या एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून म्हणजेच नवीन वर्षाच्या सुरुवातीपासूनच या मतदान कार्डवरती प्रत्येक महिन्याला तुम्हाला दोन हजार रुपये सुद्धा मिळणार आहेत. आता या ठिकाणी मतदान कार्डच्या माध्यमातून सरकारच्या माध्यमातून एक योजना सुद्धा सुरू झाली, तर या योजनेअंतर्गत तुम्हाला या मतदान कार्डवरती प्रत्येक महिन्याला दोन हजार रुपये सुद्धा मिळणार आहेत. तर या मतदान कार्डवर जी योजना सुरू झाली तर त्या योजनेचा अर्ज एक डिसेंबर पर्यंत तुम्हाला या ठिकाणी सॉरी एक जानेवारी पर्यंत तुम्हाला भरायचा आहे. आता जे जे डिसेंबर ते जानेवारी पर्यंत अर्ज करतील त्यांना मतदार या ठिकाणी एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून म्हणजे नवीन वर्षाच्या सुरुवातीपासून हा लाभ तुम्हाला मिळणार आहे. तर या ठिकाणी हे मतदान कार्डवरती ही योजना सुरू करण्यात आले. तर या योजनेचा अर्ज कसा करायचा आहे, कुठे करायचा आहे, याच्यासाठी पात्रता कोणकोणत्या लावण्यात आलेत, यांच्यासाठी कोणकोणते कागदपत्रे कोणकोणते मागवण्यात आलेत, तर याचे संपूर्ण सविस्तर डिटेल्स या ठिकाणी आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. जर तुमच्याकडे मतदान कार्ड असेल, तुम्ही सुद्धा प्रत्येक निवडणुकीला मतदान करत असाल तर हा व्हिडिओ तुम्ही काळजीपूर्वक पाहणं गरजेचं आहे. तुमच्यासाठी सर्वात मोठा लाभ सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी सुरू करण्यात आलेला आहे. बघा, जे जे मतदार एकतीस डिसेंबर पर्यंत अर्ज करतील त्यांना येणाऱ्या एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून या मतदान कार्डच्या माध्यमातून दोन हजार रुपये मिळणार आहेत. म्हणजे मित्रांनो, ज्याप्रमाणे राज्यामधील महिलांसाठी लाडकी बहीण योजना सुरू झाली, राज्यामध्ये वयस्कर नागरिकांसाठी ज्येष्ठ नागरिकांसाठी मुख्यमंत्री वयस्कर योजना सुरू करण्यात आले, तर त्याच धर्तीवर ज्या महिलांचे पाहायला गेले तर पती वारलेत त्यांच्यासाठी विधवा पेन्शन योजना सुरू करण्यात, जे नागरिक महिला जे पुरुष आहेत ते अपंग आहेत त्यांच्यासाठी अपंग योजना सुरू करण्यात आले.
जे नंतर पाहिले तर संजय गांधी निराधार योजना सुरू करण्यात आली आहेत. त्याचप्रमाणे ज्या नागरिकाकडे मतदान कार्ड आहे त्यांना सुद्धा मतदान कार्डवरती सर्वात मोठी, इतिहासातील सर्वात मोठी योजना या ठिकाणी सुरू करण्यात आली आहे. आत्ताच दहा मिनिटांपूर्वी मुख्यमंत्र्यांनी देखील मतदान कार्डवरती दोन हजार रुपये देण्याचा निर्णय मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये घेण्यात आलाय. बघा मित्रांनो, राज्यामध्ये जेवढे पण शेतकरी आहेत सर त्या सर्व शेतकरी बांधवांना नमो शेतकरी योजनेच्या माध्यमातून या ठिकाणी चार हजार रुपये, दोन हजार रुपये मिळतातच. म्हणजे शेतकऱ्यांना पैसे मिळतात. तर राज्यातील महिलांना जे पैसे मिळत आहेत तर राज्यातील ज्येष्ठांना सुद्धा पैसे मिळत आहेत. त्याचप्रमाणे मतदान कार्ड आहेत ज्यांच्याकडे त्यांना सुद्धा सरकारच्या माध्यमातून पैसे देण्याचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलाय. कारण हे मतदान प्रत्येक पाच वर्षाला आपल्या निवडणुकीला मतदान करत असतात. त्याच सोबत पाहिलं तर राज्यसभेची निवडणूक असेल, लोकसभेची निवडणूक असेल, नंतर स्वराज स्थानिक संस्थांच्या निवडणूक असेल. तुम्हाला सुद्धा माहिती असेल की या डिसेंबर महिन्यामध्ये महानगरपालिका, नगरपालिका, पंचायत समिती, त्यासोबतच जिल्हा परिषद अशा निवडणूक देखील पार पडत आहेत. तर त्याच पार्श्वभूमीवरती सरकारच्या माध्यमातून या मतदान कार्डवरती पैसे देण्याचा निर्णय झालेला आहे. बघा, मतदान कार्डवरती जर तुम्हाला पैसे दिले तर तुला तुमच्याकडे जास्तीत जास्त मतदान करायला सरकारकडे आता तुम्ही जास्त वळू शकता. त्या दृष्टिकोनातून या मतदान कार्डच्या आधारावरती सरकारच्या माध्यमातून प्रत्येक महिन्याला दोन हजार रुपये मिळवून देणारी योजना सुरू झालेली आहे. बघा, ज्या ज्या नागरिकांकडे मतदान कार्ड काढलेलं असेल व ज्यांचं वय अठरा वर्षापेक्षा जास्त असेल तर सर्वांना या ठिकाणी योजनेचा अर्ज करता येणार आहे. आता सर्वांनी प्रत्येक महिन्याला तुम्हाला दोन हजार रुपये मतदान कार्डच्या माध्यमातून मिळणार आहेत. म्हणजे नवीन वर्षाच्या निमित्ताने सरकार वेगवेगळे निर्णय घेत आहे. तर त्यातील हा मतदान कार्डवरील पैशाचा सर्वात महत्त्वाचा निर्णय देखील महत्त्वाचा ठरत आहे. परंतु मित्रांनो, सरकारने दिलेल्या माहितीनुसार राज्यामधील भरपूर असे नागरिक आहेत की ते मतदान करत आहेत, परंतु सरकारने दिलेल्या माहितीनुसार सरसकट सर्व मतदारांना या योजनेचा अर्ज करता येणार नाही. तर या योजनेचे अर्ज मर्यादित आहेत, त्यामुळं मर्यादित मतदारांना दोन हजार रुपये तुम्हाला महिन्याला मिळणार आहेत. आता प्राथमिक स्वरूपामध्ये मिळणार आहेत. बघा, जे मतदार लवकरात लवकर अर्ज करतील त्यांना सर्वात अगोदर सरकारच्या माध्यमातून हा लाभ दिला जाणार आहे. बघा, अर्ज भरल्यानंतर हा लाभ तुमच्या थेट बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. म्हणजे ज्याप्रमाणे लाडक्या बहिणीचे डीबीटीच्या माध्यमातून पैसे जमा मिळत आहेत त्याच पद्धतीने मतदान कार्डच्या अर्जावरती देखील या ठिकाणी तुमच्या खात्यामध्ये संलग्न असलेल्या बँक खात्यामध्ये हे पैसे आता डीबीटीच्या माध्यमातून ट्रान्सफर सुद्धा होणार आहेत. बघा, तुमच्या जसं काही पीएम किसान योजनेचे पैसे येतात, नमो शेतकरी योजनेचे पैसे येतात, लाडक्या बहिणी योजनेचे पैसे येतात, तर तशाच पद्धतीने तुम्हाला मतदान कार्डवरती देखील महिन्याच्या महिन्याला या ठिकाणी दोन हजार रुपये यायला सुरुवात होणार आहे. बघा, तुमच्या घरामध्ये सुद्धा एखादी महिला लाडकी बहीण योजना घेत असेल, तुम्हाला आधार कार्डच्या डीबीटीच्या माध्यमातून बँक खात्यामध्ये पैसे जमा होत आहेत. त्याचप्रमाणे मतदान कार्डचे पैसे सुद्धा डीबीटीच्या माध्यमातून या ठिकाणी जमा करणार आहेत. आता बघा, ज्याप्रमाणे राज्यातील शेतकरी बांधवांसाठी नमो शेतकरी योजना आहे, नंतर महिलांसाठी लाडकी बहीण योजना आहे, ज्येष्ठासाठी मुख्यमंत्री वयोश्री योजना आहे आणि ज्या काही विधवा महिला आहेत, ज्या काही विधवा ताई आहेत त्यांच्यासाठी विधवा पेन्शन आहेत, तर जे जे काही वेगळे अपंग आहेत त्यांच्यासाठी संजय गांधी निराधार योजना आहे, नंतर शेतकऱ्यासाठी कर्जमाफी असेल, नमो शेतकरी पीएम किसान योजना असेल, नंतर अतिवृष्टी असेल, अनुदान असेल, अशा पद्धतीने सरकारच्या माध्यमातून मोठे मोठे निर्णय या ठिकाणी घेण्यात आले आहेत.
तर त्याच निर्णयापैकी सर्वात महत्त्वाचा निर्णय ठरत आहे, कारण वर्षानुवर्षे गोरगरीब जनता या सरकारला मतदान करत आहे, परंतु या मतदान कार्डच्या माध्यमातून याच्या अगोदर कोणालाही पैसे मिळाले नव्हते. त्यामुळे हा इतिहासामधील सर्वात मोठा निर्णय घेतल्याचं या ठिकाणी समजत आहे. सकाळपासूनच टीव्ही चॅनेल, न्यूज चॅनेल असतील, वर्तमानपत्रे असतील, तर या मोठ्या प्रमाणात बातम्या सुद्धा फिरत आहेत, फिरत देखील आहेत. तर एकंदरीत मतदान कार्डवर ही योजना सुरू झालेली आहे. तर या मतदान कार्डवरती जे पैसे देण्याचा निर्णय झालेला आहे, तर या मतदान कार्डवरती जी योजना सुरू झाली आहे, तर ही योजना कोणती आहे बघा. तर या योजनेचा अर्ज कसा करायचा हे देखील तुम्हाला सांगणार आहे. हे तुम्हाला पैसे वाटप कसे केले जाणार आहेत ते सुद्धा तुम्हाला कशा पद्धतीने मिळाले जाणार आहेत ते देखील सांगणार आहे. त्यांची संपूर्ण सविस्तर माहिती, त्यासोबतच तुम्हाला कोणकोणत्या पात्रता लावण्यात आल्या आहेत, अटी आणि शर्ती काय लावण्यात आहेत, वयाची अट, नंतर उत्पन्नाची अट, या सर्व गोष्टीची माहिती तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. त्यामुळे जर तुमच्याकडे मतदान कार्ड असेल तर हा व्हिडिओ तुम्ही चुकवू नका. जे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील त्यांना अर्ज करायला कोणत्याही अडथळा येणार नाहीत. तर आता बघा, जानेवारी महिन्याच्या पहिल्याच आठवड्यामध्ये हा लाभ वितरित करायला सुरुवात केला जाणार आहे. बघा, सरकारने देखील ज्यावेळेस लाडकी बहीण योजना सुरू केली होती त्यावेळेस भरपूर नागरिक असतील की भरपूर नागरिक असतील त्यांच्यावर संशय घेत होते की ही योजना फक्त निवडणुकीपुरती आहे, ही निवडणूक झाल्यानंतर बंद पडणार आहेत. परंतु तुम्हाला सध्या माहित असेल की लाडकी बहीण योजना मागच्या दीड वर्षापासून महाराष्ट्र राज्यामध्ये सुरळीतपणे कार्यरत आहे. त्याचप्रमाणे मतदान कार्डमध्ये देखील नवीन योजना सुरू झालेली आहे, त्यामुळे सर्व मतदारांना प्राथमिक स्वरूपामध्ये याचा लाभ तुम्हाला घ्यायचा आहे. आता बघा मित्रांनो, सर्व मतदारांना अर्ज करता येणार आहेत, सर्व मतदार लाभ सुद्धा मिळणार आहेत, परंतु काही मतदारांना याचा लाभ मिळणार नाही. बघा, सरकारच्या माध्यमातून स्पष्टपणे सांगण्यात आले की एका घरामधील फक्त एकाच मतदाराला अर्ज करता येणार आहे. जर तुमच्या घरामध्ये अधिक मतदार असतील, म्हणजे या ठिकाणी तुमच्या मुलाचं मतदान कार्ड असेल, तुमच्या मुलीचं मतदान कार्ड असेल, स्वतःचं आधार कार्ड असेल, आपल्या पत्नीचं या ठिकाणी मतदान कार्ड असेल, तर आपल्या वडिलाचं मतदान कार्ड असेल, आईचं मतदान कार्ड असेल, या सर्वांना मतदान कार्डवरती ही पेन्शन मिळणार नाही. फक्त घरामधील एकाच नागरिकाला या ठिकाणी मतदान कार्डच्या माध्यमातून या ठिकाणी दोन हजार रुपयाची पेन्शन मिळणार आहे. तर एकंदरीत मतदान कार्डवरती जो काही अर्ज करायचा आहे तर त्या अर्जाविषयी जी काही माहिती आलेली आहे तर ती माहिती सुद्धा सांगत आहे. बघा, सरकारच्या माध्यमातून कोणाकोणाला लाभ मिळण्यात येणार आहे, याच्यावरती जी कागदपत्र आहेत ते कागदपत्र कोणकोणते आहेत, त्यासोबत तुम्हाला कोणाला लाभ प्राथमिक स्वरूपामध्ये दिला जाणार आहे त्याची माहिती सुद्धा सांगत आहे. तर बघा मित्रांनो, राज्यामधील ज्या लाडक्या बहिणी असतील त्या लाडक्या बहिणींना हे पैसे तर मिळणारच आहेत, परंतु जर तुमच्या घरामध्ये एखादी महिला लाडकी बहीण योजनेची लाभार्थी असेल, तिच्याकडे मतदान कार्ड असेल, त्या महिला राज्यसभेला, लोकसभेला म्हणजेच आमदारकीची निवडणूक असेल, खासदारकीची निवडणूक असेल, जिल्हा परिषद निवडणूक असेल, नगरपंचायतीची निवडणूक असेल, तर अशा निवडणुकामध्ये तुम्ही मतदान आतापर्यंत करत आला असाल तर म्हणजेच या कोणत्याही निवडणुकामध्ये एक जर निवडणुकामध्ये तुम्ही मतदान करत असाल तर लाडक्या बहिणीला मतदान कार्डवरती पेन्शन मिळणार आहे. त्यासोबतच राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना देखील जे काही ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांचं वय साठ वर्षापेक्षा अधिक आहे त्यांना सुद्धा हा लाभ मिळणार आहे. राज्यातील शेतकरी बांधव असतील त्यांना सुद्धा नमो शेतकरी योजनेचे पैसे, पीएम किसान योजनेचे पैसे, नंतर पीक विम्याचे लाभार्थी पैसे त्यांना सुद्धा हा लाभ दिला जाणार आहे. परंतु सरकारच्या माध्यमातून जी एक महत्त्वाची अट लावण्यात आली ते म्हणजे वयाचे आहेत. आता या ठिकाणी मतदान कार्ड असेल, तुमचं वय अठरा वर्षापेक्षा जास्त अधिक असायला पाहिजे आणि पासष्ट वर्षापेक्षा कमी असायला पाहिजे. एकंदरीत अशी अट सुद्धा या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. आता बघा मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला अर्ज कसा करायचा, कागदपत्रता सुद्धा सुद्धा सांगत आहे, परंतु सरकारच्या माध्यमातून स्पष्टपणे सांगण्यात आले की जे जे मतदार या अटीमध्ये बसत असतील त्याच मतदारांना हा लाभ सुद्धा मिळणार आहे. त्यामुळे आता या चार अटीमध्ये तुम्हाला कोणकोणते कागदपत्र तुम्हाला जमा करायचे आहेत, कोणकोणत्या अटी तुम्हाला जमा करायचे आहेत, तर तुम्हाला एक तर एक एक करून तुम्हाला सांगत आहे. तर चला चार अटी आपण काळजीपूर्वक बघायचं आहे. बघा, आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये जेव्हापासून भारतीय जनता पार्टीचं सरकार आलेलं आहे तेव्हापासून राज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये घरकुले देखील मंजूर झाले आहेत. राज्यातील मोठ्या प्रमाणामध्ये सोलर योजनेचे देखील अर्ज या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पडत आहेत. तर सोलर योजना सुद्धा भरपूर शेतकऱ्यांना आणि लोक भरपूर महाराष्ट्रातील लोकांना मिळत देखील आहे. ज्यांच्याकडे शेती आहे त्यांना शेळीपालन सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये मिळत आहे. गाय गोठा अनुदान योजनेच्या माध्यमातून मोठमोठ्या प्रमाणामध्ये पैसे देखील मिळत आहेत. परंतु अशा प्रकारे भारतीय जनता पार्टीचं सरकार राज्यातील शेतकरी असतील, रेशन कार्डधारक असतील, लाडक्या बहिणी असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, विधवा असतील, अपंग असतील, राज्यामधील गोरगरीब जनतेच्या हिताचं काम सरकार आता करत आहे. त्यामुळे आता तुम्हाला सुद्धा या सरकारविषयी काय वाटतं हे सुद्धा तुम्हाला या ठिकाणी तुम्ही सांगायचं आहे. आता बघा, तुम्ही सांगण्याच्या अगोदर हा व्हिडिओ काळजीपूर्वक बघा, कारण ही योजना या ठिकाणी सर्वात ना माहिती नाही. बघा, एखादा अर्ज आता संपले तर तुम्हाला अर्ज करता येणार नाही, एकदा अर्ज संपले, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही काळजीपूर्वक बघा. तर अर्ज कसा करायचा आहे, हा लाभ प्राथमिक स्वरूपामध्ये कसा घ्यायचा आहे, परंतु सरकारने दिलेल्या माहितीनुसार या ठिकाणी मतदान कार्डावरती ही योजना सुरू झाली तर या योजनेचा लाभ सर्व बँकेमध्ये मिळणार नाही. बघा, या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून काही प्रमुख बँकाची देखील या ठिकाणी निवड करण्यात आलेली आहे. जर तुमची बँक या ठिकाणी या बँकेपैकी असेल तर तुम्हाला याचा लाभ प्राथमिक स्वरूपामध्ये मिळणार आहे. परंतु जर तुमचं बँक खातं या ठिकाणी या प्रमुख बँकेमध्ये नसेल तर या ठिकाणी प्रमुख बँकेमध्ये खातं सुद्धा नसेल तर बघा, ज्या नागरिकांनी या योजनेचे पैसे मिळत असतील तर या बँकेमध्ये तुम्हाला पैसे जमा होणार आहेत. आता बघा, हे पाहणं सुद्धा अतिशय गरजेचं आहे. बघा, राज्यातील भरपूर अशा महिला आहेत ज्या महिलांना लाडकी बहीण योजनाचे पैसे वेगवेगळ्या बँकांमध्ये मिळत असतात. त्या बँकाचे जे काही मतदान कार्डवरती हे पैसे जमा होणार आहेत ते पैसे आता त्याच बँकेमध्ये खात्यामध्ये येणार आहेत का, त्याच्याविषयी विषयी सुद्धा माहिती आता देत आहे. परंतु सरकारने दिलेल्या माहितीनुसार या ठिकाणी चार नियम सुद्धा लावण्यात आले आहेत. म्हणजे बघा, चार अटी सुद्धा लावण्यात आले आहेत. तर या या चार अटीमध्ये तुम्ही जे जे नागरिक पात्र असतील त्यांनाच मतदान कार्डवरती दोन हजार रुपयाची पेन्शन मिळणार आहे. आता बघा, याच्यामध्ये जो पहिला नियम आहे आज या ठिकाणी सगळे अट लावण्यात आले ते म्हणजे पहिला नियम म्हणजे जे शेतकरी बांधव असतील त्यांना लाभ या ठिकाणी घ्यायचा असेल तर त्यांच्याकडे फार्मर I D card असणं बंधनकारक आहे. म्हणजे जे शेतकरी आहेत त्यांचा ओळख पुरावा या ठिकाणी सरकारला द्यावा लागणार आहे. आता त्यांच्यासाठी फार्मर I D card राज्यातील ज्या नागरिकाकडे मतदान कार्ड असेल आणि त्यांच्याकडे शेती नसेल तर त्यांच्याकडे रेशन कार्ड बंधनकारक आहे. त्यासोबतच ज्यांच्याकडे शेती असेल त्यांच्याकडे जमिनीची अट सुद्धा लावण्यात आलेला आहे, जमिनीची अट लावण्यात आले. बघा, ज्यांच्याकडे शेती असेल त्यांना या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर या ठिकाणी सरकारने सांगितले की ज्यांच्याकडे शेती आहे त्यांनी या ठिकाणी पाच एकराच्या पुढे नसायला पाहिजे, तरच तुम्हाला याचा लाभ मिळणार आहे. एकंदरीत काय महत्त्वाचे सांगितलेत बघा, काही अटी शर्ती सुद्धा या ठिकाणी सांगण्यात आले आहेत. आता तुम्हाला या मतदान कार्डचे पैसे ज्या प्रमुख दहा बँकेमध्ये ट्रान्सफर होणार आहेत ते म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंटच्या ज्या बँका आहेत तर त्या बँकेची दहा या दहा बँका आहेत, त्या दहा बँकेची यादी देखील मी तुम्हाला वाचून दाखवत आहे. आता तुमचं खातं या बँक दहा बँकेमध्ये असलं पाहिजे, तर या दहा बँकेच्या व्यतिरिक्त दुसऱ्या बँकेमध्ये तुमचं खातं असेल तर या ठिकाणी पैसे येणार नाहीत. या दहा बँकेमध्ये जर तुमचं खातं खोलून घ्यायचं आहे, दहापैकी कोणत्या एका बँकेत तुम्ही खातं खोलू शकता. अगोदरपासून ज्या दहा दहा बँकेपैकी कोणत्या जरी एका बँकेमध्ये तुमचं खातं असायला हवं. आता बघा सगळ्यात अगोदर आता बघा मित्रांनो, मतदान कार्डचे पैसे ज्या बँकेमध्ये ट्रान्सफर केले जाणार आहेत त्यातील पहिली बँक आहे ते म्हणजे H D F C bank. मित्रांनो हाऊस डेव्हलपिंग फायनान्स कॉर्पोरेट बघा या बँकेमध्ये देखील या ठिकाणी पैसे जमा होतील. त्यानंतर दुसरी बँक आहे ती म्हणजे I C I C I bank, तिसरी बँक आहे जिल्हा मध्यवर्ती बँक, चौथी बँक आहे कोटक महिंद्रा बँक, पाचवी बँक आहे सहकारी जिल्हा सहकारी बँक, नंतर पुढची बँक आहे ते म्हणजे भूविकास बँक, त्यानंतर पुढची बँक आहे state bank of India, S B I bank. नंतर पाहायला गेलं तर एस बी I bank ही सुरक्षित बँक असल्यामुळे मोठ्या बँकेमध्ये देखील जास्त नागरिकांचे खाते असते, त्यामुळे एस बी I बँकेचं नाव सुद्धा या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. त्यानंतर पुढची बँक आहे ते म्हणजे बँक ऑफ इंडिया बँक, त्यांच्या पुढची बँक आहे इंडियन पोस्ट पेमेंट बँक, त्यानंतर शेवटचे दहा नंबरचे बँक आहेत ते म्हणजे कोणत्या जर एका बँकेमध्ये जर तुमचं खातं असेल तर या ठिकाणी तुम्हाला याचा लाभ मिळणार आहे. त्यानंतर शेवटची बँक आहे ते म्हणजे महाराष्ट्र बँक. तर महाराष्ट्र बँकेत जर तुमचं खातं असेल तर या ठिकाणी खात्यामध्ये देखील शेतकऱ्याच्या खात्यामध्ये या ठिकाणी पैसे दिले जाणार आहेत. आता बघा सगळ्यात अगोदर ज्या बँकेमध्ये या दहा बँकेमध्ये खातं असेल तर त्यांना सर्वात अगोदर प्राधान्य सुद्धा दिले जाणार आहे. आता एकंदरीत संपूर्ण सविस्तर डिटेल्स माहिती पाहिलेली आहे. आता आपण महत्त्वाच्या मुद्द्याकडे वळणार आहोत. बघा या ठिकाणी मतदान कार्डवर जे काही तुम्हाला दोन हजार रुपये मिळणार आहेत हे तुम्हाला मतदान कार्डवर मतदानचे पैसे मिळणार नाहीत. तर एक गोष्ट क्लिअर करून टाकतो. बघा सरकार जसं लाडक्या बहिणींना पैसे देत आहे, हे पैसे लाडक्या बहिणींना आर्थिक गोष्टी आधारावरती पैसे देत आहे, त्याचप्रमाणे ज्याच्याकडे मतदान कार्ड आहे तर या मतदान कार्डवरती हे काही तुम्हाला मतदानचे पैसे मिळत नाहीत. तर मतदानचे पैसे देणे हा सरकारच्या माध्यमातून इलगल काम असल्यामुळं ज्यामुळे मतदान कार्डवर पैसे मिळत नाहीत तर हे पैसे मतदान कार्डच्या माध्यमातून सरकारकडून एक नवीन योजना सुद्धा सुरू करण्यात आली. त्यामुळे ज्या नागरिकाकडे मतदान कार्ड असेल त्यांना या ठिकाणी योजनेचा अर्ज प्राथमिक स्वरूपामध्ये करता येणार आहे. त्यामुळे जर तुमच्याकडे मतदान कार्ड असेल तर तुम्हाला योजनेचा अर्ज करता येणार आहे. आता ही योजना कोणती आहे ते म्हणजे मतदान कार्डवरती योजना सुरू करण्यात आली आहे, तर त्या योजनेचा अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे त्याची माहिती सुद्धा सांगताय. परंतु मित्रांनो त्याच्या अगोदर मतदान कार्डवर ही योजना सुरू झालेली आहे तर या योजनेचा अर्ज करण्यासाठी काही महत्त्वाची कागदपत्र देखील त्यासाठी लागणार आहे. त्याच्यामध्ये बँकेचं पासबुक लागणार आहे, दोन छोटे छोटे आकाराचे फोटो देखील लागणार आहेत, दोन पासपोर्ट साईज, त्यानंतर पिवळा आणि केसरी रेशन कार्ड असेल त्याचे झेरॉक्स सुद्धा लागणार आहे. आता हे जे काही मतदान कार्ड आहे हे त्या मतदान कार्डचं झेरॉक्स लागणार आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला कागदपत्र सांगितले, पात्रता अटी नियम सांगितले, वयाची अट सुद्धा सांगितली, महत्त्वाच्या गोष्टी सुद्धा सांगितल्या. आता ही ती योजना कोणती आहे ही सांगतो बघा. सध्या या स्थिती योजना पाहायला गेलं तर ओडिशा राज्यामध्ये आता जसं आपलं महाराष्ट्र राज्य आहे त्याचप्रमाणे ओडिशा राज्यामध्ये सुभद्रा योजना सुरू आहे. तर या सुभद्रा योजनेच्या माध्यमातून राज्यातील महिलांना विविध माध्यमातून पेन्शन मिळत आहे. त्याचप्रमाणे आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये पोस्ट ऑफिसची एक योजना आहे, दोन हजार तेवीस सालामध्ये सुरू करण्यात आली होती. तिचं नाव आहे महिला सन्मान बचत प्रमाणपत्र. तर या योजनेच्या अंतर्गत तुम्हाला सरकारच्या माध्यमातून दोन हजार तेवीस पासून या ठिकाणी मार्च महिन्यामध्ये दोन हजार पंचवीस सालाच्या महिन्यापर्यंत ही योजना स्कीम होती. आता ही स्कीम परत एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून पुढच्या तीन वर्षापर्यंत परत एकदा सुरू होण्याची शक्यता आहे. त्यामुळे या ठिकाणी पाहायला गेलं तर एक डिसेंबरपर्यंत वाट पाहायचे. एक डिसेंबर रोजी हा निर्णय घेण्यात येणार आहे. तर या निर्णयावरती निर्णय घेतल्यानंतर आपला व्हिडिओ येणार आहे. तर व्हिडिओ आल्यानंतर तुम्हाला अर्ज कसा करायचा आहे, या ठिकाणी कशा पद्धतीने पैसे मिळणार त्याची माहिती सुद्धा या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे सध्याच्या स्थितीला कागदपत्रे तयार ठेवायचे तुम्हाला. तर या चॅनलवर जर तुम्हाला पहिल्यांदाच आला असेल, चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. धन्यवाद.